सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
मका शेतीमध्ये अधिकाधिक उत्पन्न मिळवण्यासाठी सर्वोत्तम बी निवडणेही तितकेच आवश्यक असते. म्हणूनच चांगल्या उत्पन्नाचा पाया बांधणीसाठी सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना सर्वोत्तम पर्याय मिळाला आहे, तो म्हणजे बायर क्रॉप सायन्स कंपनीचे DIKALB एक्क्याण्णव एक्केचाळीस आणि मक्याच्या तणनाशकावर सर्वोत्तम पर्याय म्हणजे लॉडिस. त्याचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांची नुकतीच कंपनीकडून पीक पाहणी करत एका शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील वडांगळी येथील शेतकरी विजय गंगाधर खुळे यांनी बायक्रॉप सायन्स कंपनीचे DIKALB एक्क्याण्णव एक्केचाळीस ही बियाणे वापरून आपली मका शेती फुलवली असून त्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ झाला आहे. मका शेतीद्वारे सर्वात जास्त उत्पन्न मिळवून देणारे बी ठरले आहे. DIKALB एक्क्याण्णव एक्केचाळीस, एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर, एक्क्याण्णव तेहतीस, ब्याण्णव दहा आणि तणनाशक म्हणून त्यांनी लॉडिस या औषधाचा वापर करून मका शेती उत्तमरित्या फुलवली आहे. त्याचीच पीक पाहणी नाशिक जिल्ह्याचे company commercial manager Dilip Shinde, Nashik जिल्हा marketing manager Harshad Patil, territory Sinnar business manager Dhananjay Balkute, Snehal Korde, project manager Avinash Patil, Sinnar विभागाच्या कंपनी प्रतिनिधी अनिल फड यांच्या वतीने करण्यात आली. पाहणीवेळी अनेक शेतकऱ्यांना DIKALB एक्क्याण्णव एक्केचाळीसचे फायदे प्रत्यक्षात दाखवण्यात येत होते, जसे की एका कणसामध्ये अठरा ते वीस ओळी, एका ओळीत सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस दाणे, त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न जास्त, तसेच मक्याचे गवत देखील मोठ्या प्रमाणात मोठ्या उंचीचे असल्याने जनावरांसाठी खाद्य म्हणून वापरता येणे असे सर्व फायदे यावेळी शेतकऱ्यांना सांगण्यात आले. तर यावेळी ज्या शेतकऱ्यांनी DIKALB एक्क्याण्णव एक्केचाळीस व तणनाशक लॉडिस वापरले आहे त्यांनी त्याचा अनुभव सांगितला.
येतं तर बायर कंपनीचं आपलं मक्याचं तणनाशक आहे. आता जर तुम्ही बघितलं याच्यात तर किती दिवसाचं अण्णा किती दिवसांनी मारलं होतं हे लॉडिस आपण?
लॉडीज साधारण महिन्याच्या आसपास.
हा, म्हणजे जवळजवळ तीस ते बत्तीस पस्तीस दिवसाच्या आत जमिनीत ओलावा असताना हे मारलं होतं. जर आता तुम्ही जर बघितलं मक्यात कुठंच काय तण दिसत नाही. हा, तर प्रत्येकाने लॉडिस वापरा, त्याने कुठलाही तण राहत नाही. आणि महत्वाचं म्हणजे लॉडिस जर फवारलं ना आपण तर आपण ज्या एक युरिया कसं त्यांनी काळुकी एक युरिया बोरी टाकल्यावर तशी काळुकी लॉडिस नाही येते.
झालं का म्हणजे गबळ नव्हतंच
म्हणजे आजपर्यंत, म्हणजे आता आम्ही बघतोय तर पहिली कंप्लेंट तुमची
पंचाळ्यामध्ये शंभर टक्के हा प्रॉब्लेम.
नाही नाही आता समजा ओव्हरऑल आता इथं बऱ्याच लोकांनी लॉडिस मारलेले. काय ना तुम्ही लॉडिस मारलो, त्यानंतर तुम्ही त्या क्षेत्रात काय केलं होतं?
म्हणजे आता त्यावेळेस सोयाबीन केली, पण मग काय एवढं लय
काही प्रॉब्लेम वाटला का?
ते एखाद्या वेळेस जमिनीचा प्रॉब्लेम राहू शकतो किंवा जर तुम्ही सोयाबीन मध्ये तणनाशक मारला असेल त्या सोयाबीनमध्ये थोडासा पिवळापणा आलेला असेल.
जमिनीत थोडी शरवट जर असली ना प्रकार टिंजर जरी मारलं ना, टिंजर जरी मारलं
बघा कसं असतं माहितीये का, ऐका ना, कसं
काळू पुढे हा प्रॉब्लेम आहे ना पण.
ना तर सोयाबीन जर केली तर त्या वावरात सोयाबीनचा पिवळेपणा राहतो.
नाही नाही नाही.
कसं असतं माहितीये का दादा, कधी जमिनीमध्ये जास्त म्हणजे तुमचा पंचेचाळीस दिवसाचा साठ दिवसाचा जो पिरियड आहे तेवढ्या दिवसच राहतात, नंतर त्यांचं डिग्रेडेशन म्हणजे ते जमिनीतनं नाहीसे होतात. आता जर जमिनीतच राहिली तर पुढच्या पिकाला त्रास देतील. कंपनीने संशोधन करतानाच तसं संशोधन केलेलं असतं की बाबा ते हळूहळू त्याची निघून गेलं पाहिजे, आता उद्या परत ते आपल्या अन्नात येतील, आपल्या शरीरात घुसतील, बरोबर ना?
ठराविक काळ जायला पाहिजे ते.
तसं घडू नये म्हणून ते कंपनीने ठरवलेलं असतं की बाबा त्याचं डिग्रेडेशन म्हणजे ते अंश निघून गेला पाहिजे, असं ते हे असतं.
म्हणजे
त्याचं कार्य झाल्यावर त्याची प्रोसेस
हा तस म्हणजे लॉडीज साठीच नाही, हे प्रत्येक एक आहे. तुम्ही आळीला स्प्रे घेता बघा, आळीचा ते रिझल्ट किती दिवसापर्यंत ठेवता? एक समजा तुम्ही डेलिकेट मारलं किती दिवसापर्यंत आळी येत नाही?
सर्वसाधारण चाळीस एक दिवस.
हा, मग त्याच्यानंतर मग डेलिकेटचा पॉवर हा चाळीस दिवसच टिकतो. म्हणजे आम्हाला सांगायचा उद्देश आहे प्रत्येक औषधाचा पॉवर एक लिमिट असते. जर आपण जर बघितलं तुम्ही कुठलेही कणीस तोडा, याला जर बघितलं तुम्ही सोळा ते अठरा ओळी एका एका याच्यात येतात एका कणसामध्ये. जर तुम्ही चाऱ्याच्या हाईट जर बघितली, चाऱ्याच्या प्रमाणे कणसाची साईज बी बिग आहे. म्हणजे एका याच्यात जर आम्ही आता आम्ही कॅल्क्युलेट केलं होतं दादा, किती किती ओळी निघाल्या?
अठरा
अठरा. आणि एका याच्यात किती? सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस, हा पंचेचाळीस शेहेचाळीस असे दाणे येतात.
पंचेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस दाणे.
जर आपण जर बघितले पंचेचाळीस गुण जर अठरा जर केले तर आठशे साडेआठशे नऊशे पर्यंत एका कणसामध्ये दाणे जातात.
हो, करा ना दाणे एका एका कणसात दाणे
हा, जर आपण जर याचं सेलिंग पर्सेंटेज वाढल्यानंतर काढलं, आता जर आपण या एका कणसाचं वजन जर केलं ना तर जवळजवळ पाचशे साडेपाचशे ग्रॅम भरतं.
साडेपाचशे ग्रॅम.
हा, याच्यात आता ठीक आहे मॉइश्चर आहे, पण हे जेव्हा आपण दहा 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 मॉइश्चरला वजन करू ना त्यावेळेस याच्यात जवळपास आपण जर पकडलं दोनशे ग्रॅम घटलं, दोनशे ग्रॅम घटलं, त्यानंतर राहिलं तीनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम पर्यंत आपण गेलो गेला पन्नास साठ ग्रॅम ठुसा गेला.
अनिल साहेब, अनिल साहेब तुम्ही.
नाव सोपान लक्ष्मण मुरडनर, राहणार निमगाव देवपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आज मी या लॉडिस तणनाशक औषधाबाबत जी माहिती इतरांना देऊ इच्छितो की मी माझ्या शेतामध्ये जेव्हा या लॉडीजचं तणनाशक म्हणून वापर केला, ते तणाची प्रत पाहिली आणि मला बरेच दोन तीन प्रकारचे त्यामध्ये तण आढळून आले. तर त्याच्यामध्ये मी ते लॉडीजचं तणनाशक औषध मारलं तर जणू काय आपल्याला असं वाटतं की इतकं स्वच्छ रान, निर्मळ रान, एक तणाचा कुठं थोडाही नि हिरवा दिसला नाही, सर्व तण जळून. त्यातून अजून एक फायदा मला असा मिळाला की जे आपण मका बियाणाची लागवड केली होती आणि जे रोप होतं, जे मका होती त्याची ग्रेव्ही किंवा त्याच्यावर कुठलाही काही प्रादुर्भाव न होता ती अगदी उत्कृष्ट दर्जाने वाढ चालूच होती, तिची काही वाढ थांबलेली नव्हती. म्हणून त्याच्यापासून आपल्याला नक्कीच दोन फायदे मिळतात. तणनाशकही आहे, म्हणजे तणाचा नायनाटही करतं आणि पिकालाही ते चांगल्या प्रतीने वाढीस मदत करतं. तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मी आज जे माझ्या क्षेत्रामध्ये ज्या मका बियाणं म्हणजे एक्क्याण्णव एक्केचाळीसची जी लागवड केलेली आहे आणि ती लागवड मी माझ्या अंदाजाने कमीत कमी चार ते पाच वर्षापासून याच बियाणाची मी माझ्या क्षेत्रामध्ये लागवड करीत आहे. याच्यापासून मला एकच फायदा मिळाला, त्या मकाची प्रत व उत्पादन क्षमता भरपूर, म्हणजे कदाचित एका एकराला माझ्या अंदाजाने मला चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल तिचं उत्पादन मिळालेलं आहे. त्याच्यापासून मला अजून एक त्या मकाच्या रोपापासून किंवा त्या पिकापासून एक फायदा नक्कीच झालेला आहे. तर त्या मक्याच्या चाऱ्यापासून म्हणजे त्याची चाऱ्याची वाढही माझ्या अंदाजाने कमीत कमी ती नऊ ते दहा इंच फुटावर आस आहे. म्हणून चारासुद्धा मी जनावरांकरता त्याची मृगघास करून त्याचाही सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना फायदा होत असतो. आणि त्या मृगघास म्हणजे या क्वालिटीपासून त्या गायांचे जे पालन आपण करतो त्यांच्या दुधातसुद्धा जास्त प्रमाणात वाढ होत असते. म्हणून जरूर जरूर तुम्ही या DIKALB कंपनीचे तीन प्रकारचे वाण आजही उपलब्ध आहेत, परंतु एक्क्याण्णव एक्केचाळीस वाढ असते, एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तरची वाढ कमी असते, एक्क्याण्णव तेहतीसची चाऱ्याची वाढ कमी आहे, पण उत्पादन म्हटलं तर सर्वात उत्तम या चारही बियाणापासून आपल्याला मिळेल, यात काही शंकासुद्धा नाही. त्याची ग्रेव्ही बघा, त्याचा हिरवेपणा बघा, त्याची वाढ बघा, आजही पाहिलं त्याची बिटी बघा किती उत्कृष्ट दर्जाची, किती लांब भरगच्च बिटी आहे. कारण पाठीमागं बघा, आज एक बिटी आपण प्रत्यक्षात पाहिली तर शेंड्यापर्यंत म्हणजे कुठेही दाणे तिला कमी पडलेले नाही. माझ्या अंदाजाने एका ओळीचं अंतर कमीत कमी अठरा ते एकोणीस उभी लाईन असते, आडवी लाईन असते आणि कमीत कमी एकोणपन्नास पर्यंत एका सरळ लाईनीमध्ये दाणे असतात. हे आम्ही प्रत्यक्षित केलेले आहेत. म्हणून तुम्ही जरूर जरूर ह्या एक्क्याण्णव एक्केचाळीस या DIKALB कंपनीचे बियाणं वापरा. एवढंच बोलून मी थांबतो.
पीक पाहणीनंतर वडांगळी येथील प्रगतशील शेतकरी विजय गंगाधर खुळे यांच्या शेतात पंचक्रोशीतून आलेल्या शेतकऱ्यांसाठी या बियाणे व इतरही प्रॉडक्टची माहिती व्हावी, कमी खर्चात मक्याचे जास्त उत्पन्न कशा पद्धतीने मिळवता येईल यासाठी एक छोटेखानी शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे विजय खुळे यांनी सपत्नीक उद्घाटन केले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. या मेळाव्यास सिन्नर व्हिजन फार्मल कंपनीचे अध्यक्ष सुदेश खुळे यांसह कंपनीतील मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी पंचक्रोशीतील बी बियाणे वितरक शांताराम कोकाटे, सचिन गव्हाणे, अनिल शेळके, अरुण थोरात, संदीप चव्हाणके आदींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास वडांगळी व पंचक्रोशीतील शेतकरी सुरेश खुळे, बाळासाहेब खुळे, योगेश खुळे, खंडू खुळे, किरण खुळे, सोपान मुरडनर आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
डबल टेक्नॉलॉजी टाकली असं म्हणू आपण. डबल टेक्नॉलॉजी म्हणजे काय, आपल्याला हमखास चांगलं उत्पन्न मिळणार आहे, चांगल्या दर्जेदार आपल्याला म्हणजे मक्याचं जे उत्पन्न आहे ते मिळणार आहे. आणि दुसरं काय, चारा. आपल्या भागामध्ये सर्वांकडे दूध देणारी जनावर जी आहेत, गाई म्हशी मोठ्या प्रमाणात आहेत, आहेत का? बरोबर. आणि आपल्याला चारा लागतो, बरोबर. जे आपलं कृषी विद्यापीठ जे आहे, राहुरी कृषी विद्यापीठ, या राहुरी कृषी विद्यापीठाने सुद्धा एक्क्याण्णव एक्केचाळीस या वाणाची शिफारस केलेली आहे चाऱ्यासाठी. का केलेली आहे शिफारस? ज्यावेळी आपण टेक्निकल टेक्निकल अनालिसिस केलं त्यावेळी असं लक्षात आलं एक्क्याण्णव एक्केचाळीस या वाणामध्ये सर्वात जास्त प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, लक्षात घ्या. आणि या प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जी दुधामध्ये वाढ जी आहे ही वाढ जास्त प्रमाणात होते, त्याच्यामुळे हे वाण आपण चाऱ्यासाठी सुद्धा लावू शकतो. हे वाण जे आहे एक्क्याण्णव एक्केचाळीस हे वाण आपण सायलेज म्हणजे मुरघास, मुरघास करता तुम्ही, बरोबर, मुरघासासाठी सुद्धा हे वाण आपण लावू शकतो. असं डबल बेनिफिट असलेलं असं हे जबरदस्त एक्क्याण्णव एक्केचाळीस हे वाण आहे. एक्क्याण्णव एक्केचाळीस दोन शब्दात किंवा दोन ओळींमध्ये आपल्याला जर त्याचं वर्णन करायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो की एक्क्याण्णव एक्केचाळीस म्हणजे दोन ओळी जास्त, दोन ओळी जास्त हमखास तुम्हाला मिळणार. कुठल्याही वाणाबरोबर तुम्ही कंपॅरिझन करा की तुम्हाला लक्षात येईल की बाबा सोळा ते वीस ओळींपर्यंत ओळी आपल्या या वाणामध्ये मिळतात. इतर वाणांमध्ये तुम्हाला चौदा पंधरा म्हणजे कमी ओळी मिळतील, आपल्या वाणामध्ये दोन ओळी हमखास जास्त मिळतात एक्क्याण्णव एक्केचाळीस या वाणामध्ये.
टोटल कणसाचं वजन आलं चारशे एक्क्याण्णव ग्रॅम. तर त्यातून आपण ठुसा वेगळा केला आणि दाणे वेगळे केले, तर ठुशाचं निव्वळ वजन आलं एकशे अठ्ठावीस ग्रॅम आणि याचं वजन आलं दाण्यांचं तीनशे त्रेसष्ट ग्रॅम. तर आता याचं आपण मान्य करतो ओलंय, याच्यात मॉइश्चर असेल वीस बावीसचं मॉइश्चर असेल, आपल्याला मार्केटला दहा ते बाराचं मॉइश्चर पाहिजे. तर आता तीनशे एकाहत्तर मधून आपण मॉइश्चर जर सपोज वरचं एकाहत्तर आणि पन्नास असं एकशे तेवीस जरी मायनस केलं तरी अडीचशे ग्रॅम एका कणसापासून आपल्याला दाणे निव्वळ दाणे मिळणार आहे. तर आपण असं पकडतोय. तर आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एका एकरामध्ये आपण चाळीस गुंठे असतात, ते चाळीस हजार पाचशे स्क्वेअर फूट असतात. दोन बाय दहा इंचावर जर लागवड केली तर सव्वीस हजार तीनशे साठ असे झाडं एका एकरामध्ये मेंटेन होतात. जर आपण त्या हिशोबाने जर कॅल्क्युलेट जर केलं तर सव्वीस हजार झाडं काय प्रत्येकाला एका एकरात मेंटेन होत नाही, कुठलाही शेतकरी असला, कारण प्रत्येकाची मका एक एकर राहत नाही, कोणाची दहा एकर असते, पाच एकर, दोन दोन तीन एकर असं असते. तर मग त्याने काय होतं, झाडं मेंटेन होत नाही, काही वेळी काही रोगांनी खराब होऊन जातात, काही आवताच्या वेळेस मोडून जातात. तर त्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर एका एकरात जर वीसच हजार झाडं मेंटेन केले आणि वीस हजार इंटू आपण अडीचशे ग्रॅम जर कॅल्क्युलेट केले तर जवळपास पन्नास क्विंटलचा ॲव्हरेज आपल्याला एक्क्याण्णव एक्केचाळीस पासून मिळतं. आपल्याला हे सेलिंग पर्सेंटेज मागे हे कारण होतं महत्त्वाचं सांगण्याचं.
पण त्याच्यापर्यंत आपण जे साहेबांनी आपल्यापर्यंत जी माहिती माहिती पोहोचवली होती ती त्याच्यापर्यंत पोहोच झालेली नाही. कारण जे उत्पादन त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे, जे अंतर सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच त्याची जर लागवड झाली, त्याच पद्धतीनं त्याला वेळेवर जर पाणी दिलं गेलं, खत दिलं गेलं तर ते तेवढं नक्कीच उत्पादन आपल्याला मिळतं. परंतु त्या शेतकऱ्याला आपल्याकडून ती माहिती गेली नाही म्हणून त्याचं उत्पादन कदाचित कमी झालं असेल, म्हणूनही तो आपल्याला म्हणत असेल अरे मला तर तू सांगितलं होतं एक्क्याण्णव एक्केचाळीसच कर, पण त्याचं उत्पादन का घटलं? म्हणजे पण आपणच शेतकरी तिथं कमी पडलोय. त्यांनी आपल्यापर्यंत माहिती पोहोचवलेली आहे, पण आपणच त्या शेतकऱ्याला सांगू सांगितलं नाही का बाबा हे ह्याच पद्धतीनं या दोन फुटावर याच अंतरावर लावला गेली पाहिजे, इतके झाडं मेंटेन झाले पाहिजे, त्याच्यापासून होणारं उत्पन्न त्याच पद्धतीनं आपल्याला मिळेल, पण पाहिजे तेवढं मिळवलेलं आहे म्हणूनच आपण सर्व आज एकत्र इथं जमलेलो आहोत. म्हणून या या बियाणाचं आपल्याला थोडक्यात त्यांनी या माहिती दिलेलीच आहे. वजनाचं आता हायटेक हायटेकचा ठुसा बघा तुम्ही आणि एक्क्याण्णव एक्केचाळीसचाही बघा, याच्यातला फरक नक्कीच आपल्याला जाणवतो. कारण आमच्या गावामध्ये अनिल भाऊनी आज डेमो केला होता, हे वजनाचा जे आज सिलेक्शन केलं त्यांनी इथं, ते आमच्या गावातही केले. माझी स्वतःचीच मका होती त्यावेळेला, पण ज्या वेळेला आम्ही ते मशीनमध्ये काढून पाहिलं आणि त्याचं ठुशाचं वजन आणि याचं वजन केलं होतं, तर त्या वेळेला आम्हाला सत्तर टक्के धान्य प्राप्त झालं आणि तीस टक्के ठुशाचं वजन मिळालं होतं. म्हणजे त्याच्यातलं त्यांचा सांगण्याचा उद्देश किंवा त्यांनी आपल्यापर्यंत माहिती दिल्याचा उद्देश तर, परंतु ते उत्पादनच त्या पद्धतीने आपल्याला मिळत असतं, म्हणून तो आपण ते वाण स्वीकारलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
एक्क्याण्णव एक्केचाळीस जे काही बियाणे आहे त्या बियाण्याची माहिती आपली सर्वांना आहेच, कारण आपण सर्व काही प्रगतिकल प्रगतशील शेतकरी इथं जमलेले आहात. तरी पण ह्या ज्या बियाण्याचे जे महत्त्वाचं जर पाहिलं तर धान्य तर भरपूर होतंच, पण चारासुद्धा महत्त्वाचा आहे. आणि चाऱ्याचा आपण जर कुटी केली तर गायींना दुधा दुधालासुद्धा फरक पडतो. असा काही हा चारा भरीव चारा आहे. इतर बियाण्यापेक्षा ह्या चाऱ्याचा खूप मोठा फायदा आहे आणि धान्य तर भरपूर मिळतं. आता आम्ही सर्वसाधारण बिगर पाण्याची मका चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल आत्तापर्यंत आम्ही आवरेज काढलं या बियाण्याचं. तर आपण सर्वांना एकच विनंती करतो, आपण सर्वांनी हे उत्कृष्ट प्रकारचं बियाणं जर वापरलं तर सर्वांचाच फायदा होईल. त्याची म्हणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसे बीज जर चांगलं असलं तर उत्पन्न चांगलं मिळतं. एवढंच मी बोलून माझे अल्पश विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी हट्टाने आज बऱ्याच ठिकाणी बोलायचा आग्रह केला जातो, तिथं आम्हाला बोल आम्ही बोलत नाही किंवा बोलावं असं वाटत नाही, पण इथं आग्रहाने माईक घ्यावा लागला. त्याला कारणच असं आहे की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतीच्या संदर्भामधलं सगळं वर्तुळ इथं मला खऱ्या अर्थाने पूर्ण झालेलं दिसलं की बाहेर सारखी कंपनी, त्या कंपनीचे सगळे प्रतिनिधी इथं हजर आहेत, त्यांचा जो माल तो विकण्यासाठी लागणारे सगळ्या कृषी सेवा केंद्राचे मालक इथं हजर आहेत.
आणि जमिनीची मशागत करण्यासाठी जो ट्रॅक्टर लागतो त्या जॉन डिअरचे सेल्समन ते पण इथं उपस्थित आहे. आणि ज्यांच्या बळावर आपला हा देश चाललेला आहे ते सर्व शेतकरी समोर उपस्थित आहे. त्यामुळे निश्चितपणे मला इथे बोलण्याचा मोह होत आहे. साहेबांनी सांगितलं की दीड शतकापासून ही बायर कंपनी काम करत आहे आणि तुम्ही कृषी क्षेत्राशी निगडीत असल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के माहित आहे की बायर कंपनी काय आहे. परंतु अनेक लोक आहेत देशामधले की ज्यांचा कृषीशी काही संबंध येत नाही, परंतु त्यांना बायर कंपनी माहित आहे, कारण त्या कंपनीचा तेवढा लौकिक आहे. आणि आज ही जी मक्याची जी डिकाल्ब कंपनी होती, जसं आम्ही ग्रीन विजनची स्थापना केली तेव्हापासून आपण आम्ही डिकाल्बच्या बियाण्याला प्राधान्य दिलं, कारण बियाण्याचा दर्जा आणि उत्पादन याची अतिशय चांगली सांगड या कंपनीने घातली आहे. आणि त्या कंपनी ती जी कंपनी बाहेरमध्ये मर्ज झाली, याचाच अर्थ निश्चितपणे जे खरं सोनं होतं ते कोणत्याही सोनाराकडे घेतलं तर ते घेतलं जातं, त्याचा दाम मिळतात.